अखिल भारतीय सरपंच महासंघ परिषद नवी दिल्ली महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष श्री दत्तात्रय शेटे, प्रदेश उपाध्यक्ष श्री बाळासाहेब जपे व राष्ट्रीय प्रभारी श्री विनोद वहाडणे यांच्या वतीनं राहता तालुका विद्यमान व आजी माजी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, बीड येथील मस्साजोगचे सरपंच, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रात अग्रेसर असणारे मस्साजोगचे कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्येनं संपूर्ण महाराष्ट्र राज्य हादरून गेला. त्यांच्या झालेल्या निर्घृण हत्येचा अखिल भारतीय सरपंच महासंघ महाराष्ट्र राज्य आणि तमाम सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत आजी माजी सदस्य यांच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त केला जात आहे. या प्रकरणातील दोषींना फाशीची शिक्षा व्हावी, तसेच फरार आरोपींचा तात्काळ शोध घेऊन त्यांना देखील फाशीची शिक्षा व्हावी आणि कैलासवासी संतोष देशमुख यांच्या मुलीला शासकीय सेवेमध्ये नोकरी मिळावी, तसेच कैलासवासी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला दरमहा उदरनिर्वाहासाठी शासनाकडून आर्थिक सहाय्य दिलं जावं आणि महाराष्ट्रातील प्रत्येक गावातील सरपंच, उपसरपंच यांना शासनामार्फत संरक्षण म्हणून पोलीस यंत्रणेमार्फत अधिकारी नेमणूक व्हावी, अशा आशयाचं निवेदन यावेळी पोलीस उपअधीक्षक शिर्डी विभागीय कार्यालय तसेच माननीय प्रांत अधिकारी साहेब शिर्डी तसेच माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती राहता यांना संघटनेच्या वतीनं देण्यात आलं आहे. तळागाळातील सर्वसामान्य कुटुंबातील समाजाच्या हितासाठी काम करणाऱ्या सरपंचांच्या आयुष्याचा असा निर्घृण खून होऊन शेवट होत असेल तर लोकशाहीला काहीच अर्थ उरत नाही, असं मत यावेळी या ठिकाणी राष्ट्रीय प्रभारी श्री विनोद वहाडणे यांनी व्यक्त केलं. भविष्यात अशा प्रकारच्या घटना पुनरावृत्ती पुन्हा होऊ नये म्हणूनच व्यापक स्वरूपामध्ये राज्यव्यापी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायतचे कर्मचारी गुरुवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बंद पाळावा. सर्व ग्रामपंचायत बंद ठेवून शांततेच्या मार्गाने देशमुख कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याकरिता सहकार्य करावं, असं आवाहन प्रदेश अध्यक्ष श्री दत्तात्रय शेटे यांनी बोलताना सांगितलं. तसेच प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब जपे यावेळी बोलताना म्हणाले की सरपंचांच्या कुटुंबियांना तसेच त्यांच्या मुलांच्या शिक्षणाकरिता अखिल भारतीय सरपंच महासंघाच्या वतीनं आर्थिक मदत यावेळी दिली जाईल. झालेल्या घटनेचा राहता तालुक्यातील व अहिल्यानगर जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील राज्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आला.
निवेदन दिले.
की मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या केली गेली होती. तो कोणी एक व्यक्ती नव्हता, एक गावाचा प्रतिनिधी होता. जर एखाद्या अधिकाऱ्याला जर असा प्रॉब्लेम झाला तर संपूर्ण शासन त्याच्या कुटुंबाला मदत करतं, त्याच्या पाठीशी राहतं. परंतु हा सरपंच त्याचा जीव जीव धोक्यात घालून गावातील नागरिकांना वाचवण्यासाठी गेलेला होता आणि गावाच्या प्रॉपर्टीचं रक्षण करण्यासाठी गेलेला होता. अशा सरपंचाचा निर्घृणपणे हत्या केली गेली. या सर्व मारेकऱ्यांना पकडलं आहे, परंतु त्यांचे मुख्य सूत्रधार कोण आहेत आणि या सूत्रधारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि ज्या पद्धतीने सरपंचावर हल्ले होते आहे, तर राज्य सरकारकडे आमची मागणी आहे की सरपंच असतील, ग्रामपंचायतचे सदस्य असतील.
आम्ही नऊ नियमावली तयार केलेली आहे. त्या नियमावलीचं निवेदन तर सर्व जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना देत आहोत. त्याचप्रमाणे या निवेदनाच्या प्रती सन्माननीय मुख्यमंत्री श्रीयुत देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री श्रीयुत एकनाथराव शिंदे, राज्याचे अर्थ ग्रामीण विकास मंत्री यांनाही निवेदन देणार आहोत. आणि आम्ही आमच्या सरपंच परिषदेचे अध्यक्ष सन्माननीय दत्तात्रय शेटे साहेब, त्याचप्रमाणे प्रभारी किशोर वाढणे, मी स्वतः आणि राज्यातील सर्व प्रतिनिधी आणि प्रत्येक गावच्या ग्रामपंचायतींनी या ठिकाणी बंद पुकारण्यात आलेला आहे, बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि सरपंच देशमुख यांच्या कुटुंबियाला, त्यांच्या मुलीला त्यांचं तिचं संपूर्ण शिक्षण, त्याचप्रमाणे त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला शासनाने मोठ्या प्रकारची अशी तरतूद करून त्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा आणि.